नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर पहा, मी आज आलो आहे खूप लांबवरती आहे, दूधसागर या ठिकाणी. म्हणजे दूधसागर या ठिकाणी आलो आहे आम्ही थोडंसं कामानिमित्त आलेलो. नवीन साईड आहे हे पहा, हे कॉटेजेस होतात ते, म्हणजे रेस्टॉरंट होत आहे पूर्ण. काय म्हणतो मी, फार्म हाऊस आहे आणि त्या फार्म हाऊसामध्ये आम्ही आलो आहे. ओनरचं नाव जोशी असं आहे. खूप लांबवर आलेलो आहे. मी पणजीमध्ये असतो आणि पणजीमधून हे कमीत कमी 55 ते म्हणजे 60-70च्या आसपास किलोमीटर सांगतो आहे मी, इतकं लांबवर होतं हे. तरी यायला खूप टाईम लागतो आणि थोडं मीटिंग होतं म्हणून आम्ही आलेलो. काम म्हणजे काम करायला काय नाही, पण इतकं लांब आहे ना, नको वाटणार बहुतेक असं वाटतं आहे मला. आणि मी आता बाहेरच्या जागेला आहे. ही त्यांची असलेली झाडी, जंगल म्हणजे आपलं बागायत आहे आंब्याची वगैरे. मी अजून आंबा इकडं मोहरलेला नाही, आमच्याकडं मोहरलेला आहे बेळगावला वगैरे बघितलं तर. चला तर मी तुम्हाला दाखवतो पुढील. मी आता जिथं मीटिंगला जाणार आहे तिकडचे भाग दाखवतो तुम्हाला. पहा कसा वाटतो तुम्हाला. तर हे पहा मंडळी, किती हिरवीगार अशी नैसर्गिक संपत्ती आहे ते. आणि हे पहा, इथं आत्ताच नुकताच आमचं इथं मीटिंग झालेलं आहे आणि मी आता इथून बाहेर पडलेलो आहे व्हिडिओ करण्यासाठी. किती सुंदर इथे शेत जमीन फुलवलेली आहे, वेगवेगळी झाडं, खूप सुंदर असं लागवड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथं विहीर आहे, दिसते ना राऊंड अशी विहीर आहे. आणि खूप काही सुविधा आहे तिथं केलेल्या. आणि हे बघ, हे वरती ना पाण्याची टॉकी ठेवण्यासाठी ते बांधकाम केलेलं आहे कोपऱ्यामध्ये, खूप सुंदर असं. आणि ही विहीर इथं, आणि इथे हे शेती म्हणजे आत्ता सुरुवात चालली आहे त्यांची शेती करण्यासाठी. आणि जे शेतीमध्ये मजूर काम करतात त्यांच्यासाठी कॉटेज वगैरे बांधलेले आहेत राहण्यासाठी. आणि हे पहा, इथं सुंदर असं रोपण केलेलं आहे. आणि हे बघ, कलरच्या झाडामध्ये खूप काही केलं आहे इथे, बघण्यासारखं आहे.
आणि एक चांगली गोष्ट म्हणजे प्रत्येक माणूस आता शेती व्यवसायाकडे वळतो आहे. एक चांगलं उदाहरण आहे. प्रत्येक तरुण म्हणजे शेती व्यवसायामध्ये लक्ष घालतो आहे. आणि हे पाहिलं आंबा आहे, आंब्याचं झाड. आणि याला अजून काय फळ वगैरे काही नाही आहेत. आणि ही शेती खूप सुंदर असं केलेलं आहे.
तर पहा मित्रांनो, आम्ही इथं आलेलो, थोडं मीटिंग होतं. आणि हे एक फार्म हाऊस आहे आणि फार्म हाऊसमध्ये एक रेस्टॉरंट होतं आहे. त्या रेस्टॉरंटचं काही काम होतं. हे पहा, हे रेस्टॉरंट होत आहे. इथं मीटिंग होती एक, म्हणून आम्ही आलेलो. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आम्ही, आणि हे मालपे असं काहीतरी नाव आहे गावचं, मला पण इतकं ॲक्युरेट माहिती नाही आहे, पण मालपे असं म्हणतात म्हणे इथं. दूधसागर म्हणजे फोंडा, तिस्कार आणि दूधसागर जी एरिया आहे तिथून आतमध्ये जंगलामध्ये पडतं हे मालपे असं काहीतरी एरिया आहे मालपे. मला पण इतकं माहिती नाही, आजच फर्स्ट टाईम आलेलं आहे. आणि तिथे खूप सुंदर अशी ही झाडी केलेली आहे त्यांनी. नाही पहा, इथं आमचे पाईप पिऊन पडलेले आहेत. आणि आज मीटिंग होती थोडी, म्हणजे चर्चा होणार होती साईडवरती थोडी, त्यासाठी आम्ही आलेलो बघण्यासाठी. खूप लांबवर आहे. मी पणजीमध्ये राहतो आणि पणजीमधून हे कमीत कमी 60-70 किलोमीटर, जास्त त्याच्यापेक्षाही अंदाजे सांगतोय मी, तितक्या लांबवर ही साईड आहे. आणि इथं पहा, त्यांनी नारळ, सुपारी, आता हे बदामाचं झाड हे आहे, हे बदामाचं झाड आहे. हे काजू. मेन इथं काय इश्यू आहे माहीत आहे का? इथं नेटवर्क नाही आहे. एकदम शांत जागा, काहीच टेन्शन नाही, कुणाचेही फोन येत नाहीत. आणि इथे आता रात्र होत चाललेली आहे. तर मंडळी, पाहिलात ना, आम्ही जो भाग तुम्हाला जो दाखवलं होतं, जिथं आम्ही गेलो होतो, तिथं आम्ही मीटिंग वगैरे घेतली होती, सगळी बोलणी वगैरे झाली. त्याच्यानंतर आम्ही आता चाललो आहे. हे सर्व आमची मीटिंग होते सर्व. खूप मोठी जागा आहे, नजर पोचत नाही इतकी मोठी एरिया आहे. चला, नंतर भेटूया. आमचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.